सोन्याची सुंपली मोत्यानी गुंपली, सोन्याची सुंपली मोत्यानी गुंपली. तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या, तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या. आहो आहो वंस, आहो आहो वंस. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता की नाही? कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या दिराला, पुसजा पुसजा तपल्या दिराला. चांदीचा दांडू सोन्याची विटी, चांदीची दांडू सोन्याची विटी. तिथे आमचे भावजी विटी खेळत होते, तिथे आमचे भावजी विटी खेळत होते. आहो आहो भावजी, आहो आहो भावजी. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता की नाही? कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासूला, पुसजा पुसजा तपल्या सासूला. चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, चांदीचा आरसा सोन्याचा करंडा. तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावीत होत्या, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावीत होत्या. अहो अहो सासूबाई, अहो अहो सासूबाई. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला. लावता की नाही? कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला.
चांदीचा डबा सोन्याचा अडकित्ता, चांदीचा डबा सोन्याचा अडकित्ता, तिथं आमचे मामांजी पान खात होते, तिथे आमचे मामांजी पान खात होते. अहो अहो मामांजी, अहो अहो मामांजी. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, लावता की नाही कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला. चांदीची दौत सोन्याची लेखणी, चांदीची दौत सोन्याची लेखणी, तिथं आमचे पती लिहित बसले होते, तिथे आमचे पती लिहित बसले होते. अहो अहो पती, अहो अहो पती. बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायाला पंचमीच्या सणाला, लावता की नाही. घे ग फणी घाल ग वेणी, लाग आपला वाटेला, घे ग फणी घाल ग वेणी, लाग आपल्या वाटेला. सोन्याची सुंपली मोत्याने गुंफली, सोन्याची सुंपली मोत्याने गुंफली. असे बंधू आलाय आपल्या बहिणीला माहेरी न्यायला. बहिणीची ओढ आपल्याला विचारत आहे, सासरच्या मंडळींनी पाठवत आहेत की नाही. गाणं आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.